अतिवृष्टीच्या अनुदानाला परत एकदा सुरुवात झालेली आहे मित्रांनो आणि आजपासून परत एकदा खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचे जे अनुदान आहे ते राहिलेले होते, रखडलेले होते, ते परत एकदा सुरू झालेले आहे मित्रांनो. मित्रांनो, दोन दिवस अगोदरच मी पीक विम्यासंदर्भात एक व्हिडिओ अपलोड केला होता, माहिती शेअर केली होती, अपडेट शेअर केली होती पीक विम्यासंदर्भात. तर त्या पीक विम्याच्या <clears throat> दिलेल्या माहितीच्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांकडून परत एकदा अशा काही प्रश्नांची विचारणा करण्यात येत होती की पीक विम्याची माहिती तुम्ही दिली इथपर्यंत तर ठीक आहे, धन्यवाद, परंतु आमचे अजून अतिवृष्टीचे अनुदान सुद्धा मिळालेले नाही, आम्ही केवायसी करून खूप दिवस झालेले. मुळात खऱ्या अर्थाने केवायसी केल्याच्या नंतर बहात्तर तासाच्या आत, आठवड्याभरात किंवा खूप तर खूप पंधरा दिवसाच्या आत अतिवृष्टीचे अनुदान मिळायला हवे असते मित्रांनो. परंतु वेगवेगळ्या कारणास्तव, मग त्या निधीचा अभाव असेल, तांत्रिक, खऱ्या अर्थाने तर तांत्रिक अडचणी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होत्या मित्रांनो. ज्या काय काय अडचणी होत्या त्या आपण नोव्हेंबर डिसेंबर या दोन महिन्यामध्ये सातत्याने आपणच काय खूप साऱ्या जणांनी त्या संदर्भात अपडेट देण्याचा प्रयत्न केला, दिल्या सुद्धा आणि त्या अपडेट देत असताना खूप सारे शेतकरी राहिले सुद्धा होते आणि त्यांचा रोष सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळालेला होता. सर्व मंडळींना त्याच्या रोषाला सामोरे जावं सुद्धा लागलेलं होतं मित्रांनो. परंतु आज परत एकदा गणराज्य दिनाच्या दोन दिवस अगोदर पूर्वसंध्येला म्हणजे आजपासूनच खूप साऱ्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केल्या होत्या, त्यांच्या तांत्रिक अडचणी त्रुट्या ज्या होत्या त्या दूर केल्या होत्या, त्या सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे खरीप दोन हजार पंचवीसचे ऑक्टोबर नोव्हेंबर या सर्व दरम्यान किंवा त्याच्या अगोदर सुद्धा जे खूप खरीप हंगामामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार ते सहा महिन्याच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात जेवढं नुकसान झालेलं होतं आणि त्यांना त्यांचं अनुदान मिळालेलं नव्हतं, त्या सर्व शेतकरी बांधवांनी आपापल्या परीने तहसील गाठलं, तलाठी कार्यालय गाठले, कागदपत्रे जमा केली, त्यांचे फार्मर I D संदर्भात अपडेट दिली, माहिती दिली. त्यानंतर केवायसीचे जे नंबर आहेत, व्ही के नंबर, ते विशिष्ट क्रमांक सुद्धा प्राप्त करून घेतले. पोर्टल सुरू झाल्यावर केवायसी सुद्धा केल्या आणि आता केवायसी सुरू झाल्याच्या नंतर त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या अतिवृष्टीच्या त्यांच्या हक्काच्या अनुदानाच्या वितरणाकरिता आजपासून परत एकदा सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्रो, हा व्हिडिओ आपणा सर्वांच्या समोर जेव्हा कधी येईल, आला तुम्ही पाहिला तर त्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि खरोखर तुमच्या जिल्ह्यातून तुम्हाला किंवा तुमच्या परिसरातील इतर शेतकरी बांधवांना अनुदान जमा झाले किंवा नाही या संदर्भात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा मित्रांनो. सविस्तर व्हिडिओ याच्या नंतरचा उद्या परवाकडे परत वेगवेगळ्या जिल्ह्याच्या माध्यमातून, तालुक्याच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांच्या आकड्यासहित शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्याच्या नंतर अजून एकदा आपला सर्व शेतकरी बांधवांपर्यंत आप तुमच्या समस्या जाणून तुमच्या विभागातल्या काही मंडळीशी बोलून चालून म्हणजे त्यांच्यासोबत संवाद साधल्याच्या नंतर काय त्रुटी आल्या काय नाही आणि अधिकाऱ्यांसोबत सुद्धा जेवढे शक्य होईल तेवढी त्यांच्याकडून माहिती घेऊन तुमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या <clears throat> समस्येसंदर्भात, अनुदानासंदर्भात एक सविस्तर व्हिडिओ लवकरच उद्या किंवा परवापर्यंत आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा, आणण्याचा प्रयत्न नक्कीच करेल मित्रांनो. तर शेतकरी मित्र, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान खरीप दोन हजार पंचवीस रखडलेल्या अनुदानासंदर्भातली जी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती, बिग अपडेट होती, एक गोड बातमी, दिलासादायक बातमी आपणा सर्वांकरिताची जी होती ती आपणा सर्वांपर्यंत मी शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना ही माहिती सुद्धा नक्कीच मोलाची वाटली असेल, आवश्यक वाटली असेल. तर मित्र, या व्हिडिओवर कुणी नवीन असेल किंवा इतरांना सुद्धा मी वेळोवेळी आपणापर्यंत सर्वात अगोदर विश्वासार्ह माहिती पोहोचवू शकेल याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या, बेल आयकॉनचे बटन दाबून घ्या आणि इतर शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांना सुद्धा अतिवृष्टी खरीप दोन हजार पंचवीस रखडलेल्या अनुदान संदर्भातली जी ही एक गोड बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट आहे त्यांना सुद्धा पोहोचावी, मिळावी याकरिता या व्हिडिओला सुद्धा नक्कीच त्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आमच्या उपयोगी माहितीसह आणि अजून एका गोड बातमीसह. तर मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.